उन्हाळ्यामध्ये बऱ्याच घरांमध्ये सलाड खाल्ले जातात. आता कोशिंबीर, रायतं, सलाड ह्याच्यामध्ये फरकच आहे. कोशिंबीर म्हणा किंवा पचडी म्हणा, हे आपलं भारतीय नाव झालं. साधारण सलाड आणि ह्यांच्यामधले जे आपण इन्ग्रेडियंट्स किंवा वस्तू वापरतो किंवा जिन्नस वापरतो ते सारख्याच असतात, परंतु त्याच्यामध्ये थोडासा फरक असतो. उदाहरणार्थ कोशिंबीर म्हणतो आपण, तर कोशिंबीरीत आपण दही, साखर, मीठ आणि वरण फोडणी घालतो. ही झाली आपली भारतीय कोशिंबीर. पचडी हे नुसती कोरडी असते, त्याच्यात दही बी घालत नाही, त्याच्यात आपण दाण्याचा कूट, खोबरं, लिंबाचा रस हे वापरतो. साधारण कोशिंबीर आणि पचडी याच्यामधला हा फरक आहे. परंतु सलाडमध्ये काय, तर त्याच्यामध्ये ते ड्रेसिंग वापरतात. आता ड्रेसिंग म्हणजे काय, की ज्या आपण या साधारण कोशिंबिरीमध्ये वापरतो, म्हणजे दही म्हणा, फोडणी म्हणा किंवा लिंबाचा रस, मिरपूड, मीठ किंवा भाजलेल्या जिऱ्याची पूड, अशा अजून काही गोष्टी असतात, त्या सगळ्या एकत्र करून ते चांगलं फेटतात आणि मग त्या सॅलेडवर ओततात, त्याला ड्रेसिंग म्हणतात. तुम्हाला जर ड्रेसिंगबद्दल आणखीन माहिती हवी असेल तर आपण नक्की त्याच्यावर व्हिडिओ करू, कारण मला अतिशय सलाडसुद्धा आवडतात. विशेषतः उन्हाळ्यात तर सॅलेड खायला चांगलेच चांगले, पण तुम्हाला वजन कमी करायचं असेल ना तर असे मस्त चवदार सॅलेड आणि कोशिंबिरी करून खाल्ल्यानं तर भर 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 वजन कमी होतं, हा माझा अनुभव आहे. चला तर मग हे असे वेगवेगळ्या प्रकारचे सॅलेड बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. ज्यावेळेला आपण सलाड करतो ना त्यावेळेला साधारण ह्या भाज्या वापरल्या जातात. ह्याला एक्झॉटिक भाज्या असं म्हटलं जातं. हे लेट्यूस आहे, नंतर याला झुकिनी म्हणतात, काकडीसारखीच दिसते पण झुकिनी आहे. नंतर हा रेड कॅबेज आहे, याला ब्रोकोली, मशरूम आणि बीट ठेवले. आता या सगळ्याचं मिळून आपण सलाड कसं करायचं ते बघूया. आता ह्याच्यात आपण पहिल्यांदा ड्रेसिंग करतो, त्याच्यात आपण थोडंसं मीठ घातलं आहे. नेहमी ड्रेसिंग करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि वेळेवर मात्र आपण त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या ज्या काही आपण चिरल्या असतील त्या घालायच्या. नंतर पेपरिका घातलं एक आहे बरं का, हे जे आपल्या सगळ्या भाज्या असतात ना या थंड पाण्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवायच्या, म्हणजे त्या अगदी कुरकुरीत राहतात. एक पाव चमचा मिरपूड. खरं ड्रेसिंगमध्ये ना ऑलिव्ह ऑइल वापरतात किंवा कुठलंही बिनवासाचं तेल आपण याच्यामध्ये वापरू शकतो. मी याच्यामध्ये जवसाचं तेल वापरणार आहे, कारण जवस किती पौष्टिक आहे तुम्हाला माहितीच आहे. आपण 1 आणि 2 चमचे याच्यात जवसाचं तेल घातलं आहे. आता हे आपण चांगलं एकत्र करून घेऊया. आपण कोशिंबिरींना वर्ण फोडणी देतो, या सॅलडमध्ये कच्चं तेल वापरलं जातं. ड्रेसिंगचे सुद्धा अनेक प्रकार आहेत बरं का. तुम्हाला जर आवडलं ना तर वेगवेगळ्या प्रकारचे सलाड आणि वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसिंग आपण करू शकू. आता ह्याच्यामध्ये आपण अंदाजे 2 चमचे लिंबाचा रस घालणार आहोत. ह्याला ड्रेसिंग म्हणतात. आता हे आपलं ड्रेसिंग झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण आपल्या भाज्या घालून घेऊयात. चिरलेला कॅबेज, लेट्यूस हे सगळं मी थंड पाण्यात ठेवलं होतं, त्यामुळे ह्याला कुरकुरीतपणा आला. आता हे आपण सगळं ह्याच्यातनं पाणी निथळून घालून घेऊयात.
ह्याच्यात गाजराचे तुकडेसुद्धा आपण पाण्यात टाकले होते ते घातले. आता आपण काकडी घालून घेतली आणि आता आपण थोडीशी ह्याच्यामध्ये झुकिनी पण घालून घेऊयात. आणि आता हे आपण टॉस करून घेऊयात. टॉस म्हणजे काय, 2 चमचे घ्यायचे आणि त्याने हे सगळं सॅलड खालीवर करून घ्यायचं. या सॅलडमध्ये आपण उकडलेले हरभरे, छोले, कॉर्न ज्या आपल्याला भाज्या आवडतील त्या घालू शकतो. आपलं हे जवसाच्या तेलाचं आणि लिंबाच्या रसाचं सलाड तयार झालं. आता आपण दुसरं क्रीमी सॅलड कसं होतं ते बघूयात. आता सॅलडसाठी आपण क्रीमी ड्रेसिंग करतो, त्याच्याकरता साधारण हे एवढं आपण पनीर घातलं आहे, 15-16 काजू घातलेत, कारण हे ड्रेसिंग जरी जास्त झालं ना तरी मी ते फ्रीजमध्ये ठेवून देईन, कारण काय ते 2-3 दिवस आरामात राहतं. त्याच्यात एक पाव चमचा मोहरी, ह्याच्यात आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. दूध घातलं तरी चालतं, कोकोनट मिल्क घातलं तरीसुद्धा चालतं, पण आज आपण पाणी घालणार आहोत. समजा जर कोणी जे असे असतात की ते दुधाचे पदार्थ खात नाही, त्यांनी कोकोनट मिल्क म्हणा किंवा असं पाणी घालून केलं तरीसुद्धा चालतं. आता याच्यात थोडंसं मीठ घालून आपण हे मिक्सरवरनं छान बारीक करून घेणार आहोत. आता दुसऱ्या प्रकारचे आपण सॅलड करतो, त्याच्यामध्ये हे आपण चिरलेले मशरूम, थोडी चिरलेली झुकिनी, चिरलेलं पनीर, चिरलेली काकडी, थोडेसे अक्रोडचे तुकडे, हे लेट्यूस आहे, हे हाताने तोडून आपण ह्याच्यात घालणार आहोत. चिरण्यापेक्षा हाताने तोडून घेतले म्हणजे मग ते काळे पडत नाहीत आणि कुरकुरीत राहतात. ह्याच्यात आपण ब्लांच केलेली ब्रोकोली घालतोय, थोडीशी कोथिंबीर. आता हे काजू पनीरचं क्रीमी ड्रेसिंग केलं ना ते आपण आपल्या सॅलडमध्ये घालून घेऊयात. आपल्याला हवं असेल तर आणखीन बारीक केलं तरीसुद्धा, पेस्ट केली तरीसुद्धा चालू शकते, पण आता कसं छान दाताखाली आलेलं छान लागतं ना, म्हणून मी थोडीशी जाडसर ठेवली. आपल्याला हवं तेवढं घालून घ्यायचं, कारण पनीर आणि काजू आहेत, या दोन्ही गोष्टी आपल्या तब्येतीकरता अतिशय चांगल्या असतात, त्यामुळे फार विचार न करता भरपूर घातलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि हे आता कालवून घेऊयात आणि मग वेळेवर आपण त्याच्यात चिरलेलं बीट घालूयात. ह्याच्यात आपण सफरचंद घातलं तरीसुद्धा छान लागतं बरं का. कधी कधी सफरचंद घालून करावं, कधी डाळिंबाचे दाणे घालून करावं, अनेक प्रकारे या क्रीमी सॅलेड आपण करू शकतो. मला असं वाटतं की लहानपणापासून मुलांना याची सवय लावावी. आता समजा लेट्यूस वगैरे आपल्याला भाज्या नाही मिळाल्या आपल्या इथे, तर पालक आपण ब्लांच करून घालू शकतो. ज्या ज्या आपल्याला भाज्या अवेलेबल असतील आणि आपल्या घरात आवडतील त्या घातल्या तरी चालू शकतात. बटाटासुद्धा उकडलेला छान लागतो. आता हे आपलं कालवून झालेलं आहे, तर त्याच्यात थोडंसं आपण वेळेवर बीट घालणार आहोत, कारण आधी बीट घातलं असतं तर त्याला रंग आला असता. एक 2 चिमूट आपण मिरपूड घालणार आहोत. मिरपूड आणि मिठाचा स्वाद छान आला पाहिजे.
रशियन सॅलडसुद्धा मला अतिशय आवडतं. तुम्हाला आवडतं का हो? असेल तर मला नक्की सांगा. आपण रशियन सॅलेड, नंतर मेक्सिकन सॅलेड, बऱ्याच प्रकारचे सॅलेड आपल्या यूट्यूबवर दाखवू शकतो. चवीपुरतं मीठ घालायचं आणि हलवून घ्यायचं. चला, आपलं क्रीमी सॅलेडसुद्धा तयार झालं. आता आपण वाढायला घेऊया. आपण आता दोनच प्रकारचे ड्रेसिंग केले आणि त्याच्यापासून आपण सलाड केलं, परंतु असे कित्येक प्रकारचे ड्रेसिंग्स आहेत की जे आपण असे करू शकतो आणि त्याच्यामुळे आपलं सॅलड उत्तम, पौष्टिक आणि चांगलं होतं. आणि याच्यामध्ये आपण एक्झॉटिक ज्या भाज्या आहेत त्या वापरल्या आहेत, त्यामुळे त्याचं आणखीन स्वाद वेगळा येतो. फक्त ह्या भाज्यांची थोडीशी सवय मात्र करावी लागते. असे छान छान व्हिडिओज बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि एक सांगायचं राहिलं बरं का, मी जरी आजी असेल तरी सगळ्या प्रांतातले, सगळ्या देशातले सगळे पदार्थ मी घरी करते आणि ते तुमच्याबरोबर पण शेअर करायचे. त्यामुळे वेगवेगळ्या अशा रेसिपी टाकल्या तरी बघायला विसरू नका बरं का. धन्यवाद.